आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज आपण आलेलो आहे हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील सारंगवाडी या गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी यांनी कावेरी कंपनीचं सुपरगंधा हे वाण त्यांच्या शेतावरती त्यांनी लागवड केलेलं आहे. तर आपण सविस्तर शेतकऱ्यांना हे वाण कसं वाटलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपले?
नमस्कार शेतकरी, आपलं नाव नेमाजी निवृत्ती ठोंबरे,
बरं, आपला मोबाईल नंबर,
नव्वद एकवीस चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी एकाहत्तर, सारंगवाडी.
आपलं गाव? बरं, तुम्ही हे कोणतं वाण तुमच्या शेतावरती लागवड केलेलं आहे?
आपण हे केलं आहे सुपरगंधा.
बरं, तुम्हाला हे वाण कसं वाटलं?
आपल्याला हे वाण म्हणजे नंबर एक वाटलं पा, चांगल्या क्वालिटीचं वाण आहे, पाच काम नाही.
बरं, हम्म, हम्म. ओके, रोगासाठी कसं काय वाटलं वाण हे?
रोगासाठी बी रोग का तेवढा नाही विशेष, रोग बी असा कंट्रोल व्हायसारखा रोग आहे, काही नाही.
हम्म, हम्म. बरं, तर आपण या वाणाविषयी एकंदरीत समाधानी आहात?
अहो एकदम समाधान म्हणजे चांगल्या प्रकारे समाधान आहे.
बरं, आपल्या जे आजूबाजू भागातील जे झेंडू उत्पादक शेतकरी असतील त्यांना आपला काय संदेश राहील या वाणाविषयी?
हां बोला ना. या या वाणाविषयी म्हणजे आपल्याला सुपरगंधा एकदम क्वालिटी चांगली वाटली.
हम्म.
आपण म्हणजे की पुढच्या वर्षी सुपरगंधाच लावायची.
बर बर तर शेतकऱ्यांनी बघू शकता आपण शेतकऱ्याचं सुद्धा आपण या ठिकाणी मनोगत ऐकलेले आहे. तर मी या वाणाचं थोडंसं वैशिष्ट्य आपल्यापर्यंत पोहोचवतो. या वाणाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या वाणाचं जे फूल आहे एकदम असं कॉम्पॅक्ट असं फूल आहे, बरोबर. आता याची इलॅस्टिसिटी, त्याची स्पॉन्जिनेस म्हणतो आपण, हे दाबल्याच्या नंतर पूर्ववत कंडिशनवर लगेच फूल येतं, बरोबर आहे. त्यामुळे हे लॉंगच्या ट्रान्सपोर्टसाठी सुद्धा हे वाण आपल्याला चांगलं आहे. नंतर या वाणाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ही जी देठातलं आणि या फुलातलं जे अंतर, याच्यातलं जे अंतर आहे देठ, ते जास्त अंतर नसल्यामुळे हे फूल हवा वगैरे आल्याच्या नंतर असं सहजासहजी पिचकत नाही फुले. हे एक वाणाचं एक वैशिष्ट्य चांगलं आहे. या वाणाचा फुटवा सुद्धा चांगला आहे. आणि एक साधारणतः जर धरलं तर या वाणाचं जे फूल आहे तर प्रत्येकी सरासरी वजन याचं अठरा ते वीस ग्रामपर्यंत वजन आहे एका फुलाचं. तर एक एका फुलाला एका झाडाला साधारणतः एक एक ते दीड किलो फूल निघेल अशी सध्या या प्लॉटची कंडिशन आहे. आणि आपण बघू शकता की ती एकदम भरगच्चपणे अशी फुलं या सुद्धा प्लॉटला लागलेली आहेत. कुठल्याही प्रकारच्या करप्याला वगैरे बळी वाण पडलेलं नाहीये. इतका पावसाळ्याची कंडिशन असताना सुद्धा वाणाची कंडिशन आज तुम्ही बघू शकता. आणि कॉम्पॅक्टनेस असल्यामुळं आता इतका इकडे या भागात इतका पाऊस चालू आहे, हा पूर्ण डोंगराळ प्रदेश आहे, तरी पण या फुलामध्ये कुठेही तुम्हाला पाणी असं फुल धरून दिसताना दिसत नाहीये बघितल्याच्या नंतर, बरोबर. चला, धन्यवाद.